दिव्याने दिवा लावत गेलं की दिव्यांची एक दीपमाळ तयार होते. फुलाला फूल जोडत गेलं की फुलांचा एक फुलहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. तुम्हा सर्वांना दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 4 ऑगस्टला दीप अमावस्या आहे. या दिवशी दीप अमावस्या कशी साजरी करावी, तसेच या दिवशी कोणत्या चुका करू नये, मुलांचं औक्षण दीप अमावस्येला का करतात, दीप अमावस्येचा शुभ मुहूर्त काय आहे, तसेच या दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्यात की ज्यामुळे आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होईल व घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. यंदा ही दीप अमावस्या 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. या दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावी प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाची आपल्यावरती कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती राहते असे मानले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. या दिवशी आपल्या घरातील जी काही जाळी जळमट आहे ती आपण घराबाहेर काढायची आहे. ज्या काही बंद पडलेल्या वस्तू असतील त्या देखील घराबाहेर काढाव्या. इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर त्या दुरुस्त करून घ्याव्या, कारण की यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. यामध्ये आपण भगवान भोलेनाथांची सेवा केली तर कित्येक पटीने पुण्यफळ मिळते व सेवा कधीही वाया जात नाही. आता आपल्याला या दिवशी घरातील सर्व दिवे काढायचे आहे. मग अगदी दिवाळीच्या दिवशी तुम्ही जे काही दिवे ठेवून दिले होते किंवा घरामध्ये असे काही दिवे असतात की जे आपण कधीतरी वापरतो, असे सर्व दिवे आपल्याला काढायचे आहे. आणि आता हे सर्व दिवे आपल्याला स्वच्छ करायचे आहे. एका मोठ्या भांड्यात गरम पाणी घ्यायचं आहे. पाणी उकळून त्यानंतर ते दिवे त्यामध्ये टाकायचे आहे. या गरम पाण्यात दिवे काही वेळ भिजत घालून नंतर ते स्वच्छ घासून पाण्याने धुवून घ्यावे. त्यानंतर आपण सुती कापडाने हे चांगले पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढून त्यात आकर्षक रंग भरायचे आहे. आता त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावरती आपल्याला दिवे मांडायचे आहे. दिवे मांडताना अगोदर त्याखाली आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे.
तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला आपण जेवढे पण घरामध्ये दिवे आहे तेवढे घ्यायचे आहे आणि ते सर्व दिवे आपल्याला चौरंगावरती ठेवायचे आहे. त्या दिव्यांना देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यांना फूल वाहायचं आहे. आता आपण कणकेचे काही दिवे बनवून घ्यायचे आहे. मग हे दिवे बनवताना तुम्ही त्यामध्ये गूळ टाकून देखील दिवे बनवू शकता किंवा त्या कणकेमध्ये तुम्ही हळद टाकून देखील दिवे बनवले तरी पण चालतील. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. त्यामुळे त्या कणकेमध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे आणि ते कणकेचे दिवे बनवायचे आहे. आता कणकेचे दिवे तुम्ही 5 किंवा 7 असे बनवू शकता. आता हे जे काही दिवे आहे ते आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचे आहे. आपण जे काही निरंजन समई सर्व पाटावरती चौरंगावरती ठेवलं होतं त्या दिव्यांना या कणक्याच्या दिव्यांनीच आपल्याला ओवाळायचं आहे. आता यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. दीप सूर्याग्नी रूपस्तवम तेजसाम तेज उत्तमम गृहाणामत्कृताम पूजाम सर्व कामप्रदो भव. तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता किंवा लिहून घेतला हा मंत्र तरी पण चालेल. या मंत्राचा अर्थ असा आहे की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्यांची कहाणी ऐकली जाते. आयु, आरोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती यामुळे होते असं धार्मिक ग्रंथात सांगितलं आहे. आता आपल्याला यानंतर आपल्या मुलाला देखील ओवाळायचं आहे. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल त्यांना तुम्ही ओवाळायचं आहे. एका पाटावरती बसवायचं आहे. फक्त दक्षिणेकडे तोंड करायचं नाही. आणि आपण एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. या दिवशी समई किंवा पंतीने आपण मुलाला ओवाळायचं नाही, तर फक्त आपण कणकेच्या दिव्यानेच मुलाला ओवाळायचं आहे. मग मुलाला पाटावरती बसवायचं आहे, त्याला गंध लावायचा आहे, अक्षदा लावायच्या आहे आणि आपण त्या मुलाला ओवाळायचं आहे. ओवाळताना आपल्या मुलावरील इडापिडा, नजरबाधा जी काही झालेली आहे ती दूर होऊ दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. त्याला आयु आरोग्य लाभू दे, त्याची सर्वांगीण प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचे आहे आणि त्या मुलाला तुम्ही ओवाळायचं आहे. त्यानंतर तो जो काही कणकेचा दिवा आहे तो तुम्ही देवापुढेच ठेवला तरी पण चालेल. त्यानंतर आपण आपल्या मुलांना शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हे शुभम करोति कल्याणम संपूर्ण म्हणायला लावावे. यामुळे मुलांना आयु आरोग्य लाभते व मुलांना कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. कोणतीही अडचणी संकटे त्यांच्यावरती आली तर ते सहजपणे मात करतात. तसेच या दिवशी दीपदान करण्याचे देखील खूप महत्त्व आहे. अकाली मृत्यू टाळण्यासाठी दीपदान करावे. आपल्या मृतकांच्या उद्धारासाठी दिवेदान करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी दीपदान करावे. यम, शनी, राहू आणि केतू यांच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी तुम्ही दीपदान करू शकता.
घरगुती वाद आणि त्रास टाळण्यासाठी देखील या दिवशी दीपदान केले जाते. जीवनातून अंधार दूर होऊन प्रकाश येतो, म्हणूनच आपण दीपदान करतो. मोक्षप्राप्तीसाठी देखील तुम्ही या दिवशी दिवेदान करू शकता. धन समृद्धी कायम राहो म्हणूनच दीपदान करावे. दिवा लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा, दान यांचे फळ प्राप्त होत असते. मग अशा वेळी आपण आपल्या देवघरामध्ये तर दिवा प्रज्वलित करायचाच आहे, पण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील दोन्ही साईडने दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करावा. आपण जिथे पाणी भरून ठेवत असतो तिथे पितरांचा वास असतो, तिथे देखील आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग हंडा असेल किंवा तुम्ही दुसरे काही पाण्याने भरून ठेवत असाल तिथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, त्यांच्यासाठी देखील आपण एक दिवा जरूर प्रज्वलित करायचाच आहे. आता या दिवशी आपल्याला काही चुका करायच्या नाही. तर आता या अमावस्येला गटारी अमावस्या देखील म्हटले जाते. भरपूर ठिकाणी या दिवशी मांसाहार हा केला जातो, पण असे करणे साफ चुकीचे आहे. दीप अमावस्या ही दिव्यांची अमावस्या असते आणि या दिवसाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपण चुकूनही मांसाहार करू नये. या दिवशी आपण शक्यतो तरी सात्विक अन्नच ग्रहण करायचे आहे. कांदा लसूण याचा देखील समावेश हा आपल्या जेवणामध्ये नसावा. तसेच या दिवशी आपण माशांना देखील पिठाचे गोळे खाऊ घालावे. यामुळे पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो व आपले पितर तृप्त होत असतात. असे म्हणतात की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात. मग ते कोणत्या ना कोणत्या प्राण्यांच्या रूपात पृथ्वीवरती येतात, मग कावळा असेल किंवा दुसरा एखादा प्राणी असेल. त्यामुळे या दिवशी आपल्या जर दाराजवळ कुत्रा, गाय, मांजर असे प्राणी आले तर त्यांना देखील आपण काही ना काही खाऊ घालायचे आहे. विशेषतः या दिवशी आपण जो काही कावळा आहे त्याला भात आणि दही हे खाऊ घालावे. यामुळे देखील आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. तसेच त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकून हे तुम्ही तुमच्या छतावरती अशा प्रकारे भात ठेवू शकता किंवा जिथे पण रिकामी जागा असेल, जिथे एखादा पक्षी खाऊन जाईल अशा ठिकाणी आपण असा भात ठेवायचा आहे. भात त्याच्यावरती थोडंसं दही आणि थोडेसे काळे तीळ ठेवून हा भात आपल्याला कावळ्याला खायला द्यायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.